राम प्रहरी किंबहुना चराचर आपणची जाहला.
हं, हं.
प्राध्यापक त्याला उद्देशून, राज महोदय, प्रभात समय किंवा पहाटेचा आणि तत्वज्ञान स्फुरणाचा काहीतरी निकटचा संबंध असावा काय? तो निश्चितच. आपल्या प्रश्नाचे उत्तर होय असेच आहे. त्याचे कारण असे की सर्वसाधारणतः जीव माणूस गाढ झोपेतून जागा होण्याची वेळ रात्रीच्या शेवटच्या म्हणजे चौथ्या प्रहरी म्हणजे पहाटे तीन ते सहा म्हणजे चोवीस तासांचा दिवस धरला तर आठव्या प्रहरी म्हणजे अर्थात पहाटे तीन ते सहा हीच असते. गाढ झोपेत माणूस प्राज्ञ रूपे म्हणजे प्रकर्षाने अज्ञ रूपे नेणीवेत न जाणतेपणात असतो. खरे तर अशा वेळी जीव किंवा माणूस किंवा ज्याला हंस म्हणतात हा परमहंसाच्या म्हणजेच महा किंवा ब्रह्मजीवाच्या मांडीवर निश्चिंततेने विश्रांत असतो. अशा वेळी आईच्या कुशीत किंवा मांडीवर निजलेले मूल जसे निश्चिंत असते तसाच परमहंसाच्या म्हणजे आत्मा परमात्मा किंवा ब्रह्माच्या कुशीत निजलेला जीव म्हणजे हंस अतिशांत विश्रांत निश्चिंत असतो आणि म्हणूनच तो परम नेणीवेत किंवा प्रकर्षित अज्ञावस्था नेणीव किंवा प्राज्ञ म्हणजे प्रकर्षाने अज्ञ अशा भावात असतो. पूर्ण विश्रांतीनंतर उठलेले मूल जसे अत्यंत उत्साही नवनवोन्मेष ऊर्जा पूर्ण असते तसाच माणूस प्राज्ञावस्थेतून बाहेर आल्यानंतर नवचैतन्याने रसरशीत असतो. परिणामतः पहाटेचे ध्यान चिंतन नेहमीच सृजनशील नवनिर्मितीक्षम असते. तेव्हाच तत्वाचे ज्ञान अत्युत्कटतेने प्रभावीरित्या प्रकटते किंवा ध्यानी ज्ञानी असलेल्याला तत्वाचे दर्शन होते. प्राध्यापक याचे एखादे उदाहरण द्याल का? का नाही? आपण श्वेता श्वेत उपनिषदातील अर्थात अध्याय एक मंत्र सहा पाहू. मात्र तत्पूर्वी या उपनिषदाची स्फूर्ती ज्याला झाली त्याची पूर्वपीठिका पाहू. श्वेत अर्थ शुभ्र, तर श्वेत नावाचा एक गौरवर्णी उपनिषदकाली किंवा वेदकाली सुलक्षणी ब्राह्मण कुमार होता. तो सतत जगनिर्मात्या भगवंताचे चिंतन पहाट समय करीत असे. अशाच एका पहाटे अत्यंत भावार्द्रतेने तो विराट विश्वनिर्मात्याचे ब्रह्माचे आपल्या हृदयात औत्सुक्यपूर्ण चिंतन ध्यान सहजभावे धारण करून दीर्घकाल देहमनातीत भावातीत झाला असताना त्याच्या पुढे कर्पूर गौरम करुणावतारम असे साक्षात श्री शंकर प्रकटले. त्यांनी आपला वरदहस्त श्वेताच्या मस्तकी ठेवला. त्यांनी अत्यंत मंद प्रसन्न स्मित त्या श्वेताकडे पाहून केले. त्यामुळे आधीच श्वेतधवल असलेला तो ब्राह्मण ऋषी कुमार त्याच्याहून अधिक असलेल्या गौरवर्णी म्हणजे श्वेततर शंकराच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या मंद स्मित सतेज स्मिताने अधिकच गौर झाले. म्हणून श्वेत आणि श्वेततर म्हणजे श्वेत हा ब्राह्मण कुमार आणि श्वेततर म्हणजे शंकर, अशा दोघांची गाठभेट झाली. आणि शंकराने जो उपदेश त्या ब्राह्मण कुमाराला केला त्या उपदेशातून जे निर्माण झालं उपनिषद त्याला श्वेताश्वेततर उपनिषद म्हणतात. ज्याचे बोली भाषेत श्वेताश्वेततर ऐवजी श्वेताश्वतरोपनिषद असे रूपांतर झालेले आहे. म्हणून श्वेताश्वेततर उपनिषदाचे बोली भाषेत श्वेताश्वतरोपनिषद असे रूपांतर झालेले आहे. आता अध्याय एक मधील मंत्र सहा पाहू. सर्वा जीवे सर्व संस्थे बृहंते अस्मिन हंसो ब्राह्म भ्राम्यते ब्रह्मचक्रे पृथगात्मानं प्रेरितारंच मत्वा जुष्टस्ततस्तेनामृतत्वमेति. सर्वा जीवे सर्व संस्थे बृहंते अस्मिन हंसो भ्राम्यते ब्रह्मचक्रे पृथगात्मानं प्रेरितारंच मत्वा जुष्टस्ततस्तेनामृतत्वमेति. आता मराठी पद्य. सर्व निर्माते विराट ब्रह्म संसार चक्र रूपे फिरत असे, जीवनिर्माते जीवनदाते आश्रय रूप लय रूप तेची असे, ब्रह्मचक्र संसार चक्री भिन्न भावी जीव तो वरी फिरे, जो वरी ब्रह्म शरण परमात्म कृपान होई त्या अमृतत्व ना भेटे. आता हे सर्वांचं निर्मात, सर्वांचं निर्माण करणारं जे विराट ब्रह्म आहे तेच ब्रह्म ब्रह्मचक्र किंवा संसार चक्र रूपाने फिरते. आणि हे ब्रह्मचक्र किंवा संसार चक्र जीवाची निर्मिती करते, जीवांना जीवन देते, त्यांना आश्रय देते आणि जीवांचा लयही ते आपल्यामध्ये म्हणजे जिथून ते जन्माला आले ते आपल्या रूपात करते. आता या ब्रह्मसंसार चक्रामध्ये जर एखादा जीव ज्याला हंस म्हणतात तो आपणाला वेगळा समजला तर वेगळा समजला हा जो दोष आहे, आपल्याला पृथक समजणे हा जो दोष आहे, त्यामुळे हा ब्रह्मचक्र संसार रूपात भिन्न भावी जीव स्वतःला वेगळा समजणारा जीव अस्मिन हंसो म्हणजे अस्मिन मी जीव आहे. आता मी जीव आहे जेव्हा तो म्हणतो तेव्हा इतरांपासून तो आपल्याला मी म्हणून वेगळा करतो. म्हणून ब्रह्मचक्र संसार चक्री भिन्न भावी जीव तो वरी फिरे, अस्मिन जीव असे वेगळेपणाने जोपर्यंत या ब्रह्मरूपी संसाररूपी चक्रामध्ये जीव फिरतो तोपर्यंत जोवरी ब्रह्म शरण परमात्म कृपा न होई त्या तोपर्यंत, म्हणजे जोपर्यंत तो ब्रह्माला शरण जात नाही आणि परमात्म्याची त्याच्यावर कृपा होत नाही तोपर्यंत अस्मिन हंसो मी वेगळा जीव म्हणून तो पुन्हा पुन्हा या ब्रह्मचक्रात फिरत राहतो. मात्र एकदा का तो ब्रह्माशी परमात्म्याशी तादात्म्य भाव पावला, सायुज्य झाला की संसार चक्रातून त्याचे येणे जाणे खंडित होते. म्हणून सर्व निर्माते विराट ब्रह्म संसार चक्र रूपे फिरत असे, जीव निर्माते जीवन राहते, आश्रय रूप लय रूप तेची असे. ब्रह्म संसार चक्री भिन्न भावी जीव तो वरी फिरे, जो वरी ब्रह्म शरण परमात्म कृपा न होई त्या अमृतत्व ना त्या भेटे. येथे जीव बंधनात का पडतो तर स्वतःला वेगळे समजल्याने, म्हणजे अस्मिन हंसो असं वेगळेपण समजल्यामुळे. त्यातून तो कसा सुटतो? जीव म्हणजे हंस हा, सोहम म्हणजे हंस हा म्हणजे जीव, सोहम म्हणजे त्या जीवाशी हा जीव म्हणजे एखादा वेगळा जीव, सोहम तो मी आहे म्हणजे हंस हा परमहंसाशी, जीव परमजीवाशी, जीव म्हणजे शिवाशी जेव्हा एकत्र होतो तेव्हा हंस हा सोहम होतो किंवा हंस हा सोहम म्हणून परमात्म्याशी सायुज्य पावतो तेव्हाच तो सुटतो. म्हणजे या एका श्लोकामध्ये जीव बंधनात का पडतो तर स्वतःला वेगळे समजल्याने, पृथक समजल्याने, अस्मिन हंसा असं वेगळेपण असल्याने. त्यातून तो कसा सुटतो? जेव्हा हंस हा सोहम होतो, म्हणजे हंस परमात्म्याशी एकरूप होऊन परमहंस होतो, सायुज्य होतो देवा. प्राध्यापक, हेच का ते हे विश्वची माझे घर ऐसी मती ज्याची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला, असे संस्कृतचे प्राकृत अव अवतरण. तर संस्कृत मधून प्राकृत मध्ये अवतरित झालेले हेच का ते वचन, हे विश्वची माझे घर ऐसी मती ज्याची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला तो. हो हो, प्रथम दर्शनी तरी ते खरे आहे, परंतु प्रत्यक्षात ते खरे नव्हे. कारण ब्रह्माला संस्कृत प्राकृतशी देणे घेणे नाही, ते तर अखंड भेदाभेदातीत कुठल्याही भेदाच्या पलीकडे आहे. अनेकतेत एक आणि विभिन्नतेत अभिन्न तो असेच ते आहे. अनेकता विभिन्नता भास आहे. पाण्यावरील तरंग भेद बुडबुड्यांप्रमाणे अनेकता विभिन्नता दिसली तरी मुळात पाणी ते पाणीच. तसं अनेकता विभिन्नता दिसली तरी ब्रह्म हे अत्यंत अचल अढळ आणि अभिन्न आणि भेदाभेदातीत आहे. अत्यंत अचूकच तुम्ही असले पाहिजेत, नाहीतर बिनचूक ब्रह्माची तुम्हाला प्राप्ती कशी होणार? ध्यानात घ्या मी काय सांगतो ते. प्राध्यापक, हो हो महाराज, तुमचे शब्द हे सदसत विवेकरूपी रत्नच जणू ते आम्हाला शिरसा वंद्यच आहेत, शिरोधार्हच आहेत. चिंतनमग्नतेत कर्मयोगाकडे प्राध्यापक परततात आणि आता ते हंसा न राहता सोहम म्हणजे परमात्मच तत्वच झालेले असतात. ते आता केवळ चालते बोलते ब्रह्मच असतात. तर हंसा सोहम म्हणजे पृथकपणा जाऊन एक अभिन्न विराटता प्राप्त होणे हेच ते विश्वची माझे घर यावरचं निवेदन. म्हणून या चिंतनाचं नाव आहे किंबहुना चराचर आपणची झाला. सर्व काही चर आणि अचल, अचल आणि अचल म्हणजे जड, चल म्हणजे हलतं फिरतं, उघड आणि लपलेलं, प्रकट आणि अप्रकट, चर आणि अचर, सर्व काही एकच ब्रह्म आहे आणि ते केवळ मी आणि मीच आहे. असा जो हंस, असा जो जीव समजतो तो पृथक हंस न राहता, तो वेगळा जीव न राहता केवळ परमहंस परब्रह्म म्हणून राहतो. हंस याचा अर्थ आहे जीव आणि परमहंस याचा अर्थ आहे सर्व जीव ज्या मूळ जीवातून आले ते म्हणजे ब्रह्म. आणि म्हणून परमहंसाला ध्येय असे म्हणतात. हंसाचे ध्येय काय? परमहंस. म्हणजे जो वेगळा आहे त्याचं ध्येय काय? आपण ज्या मुळातून आलो ते प्राप्त करणे. म्हणून हंसाचे ध्येय परमहंस आहे. वेगळे असलेल्याचे ध्येय आपण जे अखंड आहोत ते प्राप्त करणे आहे. हे सर्वांनी कृपया ध्यानात घ्यावे. सुप्रभात अस्तु. धन्यवाद. शुभ दिन.